आमदार येईल का?
मुंबईतील आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमधील एका धक्कादायक आणि हिंसक घटना महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंपासारखी घडली आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी शिळं आणि खराब जेवण दिल्याच्या रागातून कॅन्टीन कर्मचाऱ्याला जोरदार मारहाण केली, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. ही घटना आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री घडली आणि आता यावरून राजकीय वाद, सामाजिक संताप आणि प्रशासकीय गंभीर चुका समोर येत आहे. कॅन्टीनचं टेंडर आणि सरकारच्या कथित मेहरबानीचा मुद्दा यामुळे हे प्रकरण आणखी गुंतागुंतीचं बनलं आहे. ही केवळ एका आमदाराची आक्रमकता नाही, तर महाराष्ट्राच्या राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेतलं गंभीर सडणारं चित्र आहे का? या प्रकरणाच्या सर्व पैलूंवर प्रकाश टाकणारी ही बातमी आज आपण घेणार आहोत. चला मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. ही घटना तेव्हा घडली जेव्हा संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमधून डाळ भात आणि पोळीचं जेवण मागवलं. त्यांनी सांगितलं की जेवणात देण्यात आलेली डाळ आणि भात शिळं होतं, त्याचा वास येत होता आणि पहिला घास खाल्ल्यावर त्यांना उलटीही झाली. राग अनावर झाल्याने ते कॅन्टीनमध्ये पोहोचले आणि व्यवस्थापकाला जोरदार मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर सोशल मीडियावरून त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. गायकवाड यांनी स्वतःची बाजू मांडताना म्हटलं, मी याआधी दोन तीन वेळा तक्रारी केल्या होत्या. एका आमदाराला अशा खराब जेवणावर भाग पाडलं जातंय, मग सामान्य माणसाचं काय होईल? महाराष्ट्रात ग्रामीण भागातून येणाऱ्या नेत्यांचा अपमान होत आहे.
तुम्ही असं खाऊ घालता लोकांना? दुसरं काय हे नको सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि पुढे ॲड्रेस बरोबर.
ठीक आहे.
पिटो.
जाऊ दे भाऊ, जाऊ द्या, जाऊ द्या, भाऊ, जाऊ द्या, हो जाऊ द्या, जा तिकडे जा. जा तुम्ही जा. अरे सोबत जे पॅकिंग करून आपल्या सोबत चला. चला चला. हो चला, सकाराम लिफ्ट घ्या, करून घ्या.
तुम्ही काय लेखी डाळवरून बादशाह. हा?
या प्रकरणात दुसरी धक्कादायक बाब म्हणजे कॅन्टीनचं व्यवस्थापन. मिळालेल्या माहितीनुसार आकाशवाणी आमदार निवासाची कॅन्टीन दोन हजार अठरा पासून अजंता केटरर्स या ठेकेदाराकडे आहे. ही कॅन्टीनची मुदत दोन हजार वीस मध्ये संपली होती, तरी नवी टेंडर काढण्याऐवजी सरकारने या ठेकेदाराला पाच वर्षाहून अधिक कालावधी वाढीव मुदत दिली आहे. याआधी मनोरा आमदार निवास तोडल्यानंतर हा ठेकेदार आकाशवाणीला हलवण्यात आला. या ठेकेदारावर दक्षिण भारतीय खाद्यपदार्थ देण्याचा आरोप आहे आणि नियमांना बगल देत काम चालू असल्याने सरकारवर मेहरबानीचा आरोप होत आहे. स्थानिक सूत्रांनी सांगितले की हे ठेकेदार राजकीय दबावाखाली काम करत असून टेंडर प्रक्रियेत पारदर्शकता नसल्याची शंका व्यक्त केली जात आहे. या प्रकरणाने कॅन्टीनमधील जेवणाच्या गुणवत्तेचा आणि स्वच्छतेचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला आहे. काही आमदारांनी सांगितलं की याआधीही कॅन्टीनमधील जेवणात कीटक, सुतळीचे तुकडे सापडल्याचा तक्रारी होत्या, पण त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आरोग्य तज्ज्ञांनी सांगितलं की शिळं जेवण खाल्ल्याने अन्न विषबाधा होण्याचा धोका असतो आणि हे गंभीर आरोग्य संकट निर्माण करू शकते. या घटनेच्या दुसऱ्या दिवशी नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी विधान परिषदेत हा मुद्दा जोरदारपणे उपस्थित केला. त्यांनी म्हटलं, Sanjay Gayakwad यांनी कर्मचाऱ्यांना मारलं हे अक्षम्य आहे. जर हिंमत असेल तर मंत्र्यांना मारून दाखवा. अशा हिंसक आणि गुंडागिरी करणाऱ्या आमदारांचं निलंबन आणि कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे. सरकारने यावर गांभीर्याने विचार करावा.
म्हणजे एक आमदार निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बनियन आणि लुंगीवरती, अरे आमदाराने कसं राहावं याचे किमान काहीतरी संकेत आहेत की नाही? लुंगी टॉवेल आहे म्हणतात. आता माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री, काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे आमदार बनियन टॉवेलमध्ये खाली येतात, मारतात. हे काय रस्त्यावरच्या गल्लीवरचे लोक आहेत काय? कर्मचाऱ्यांना मारतात. अरे तुमच्या ताकद आहे तर त्या खात्याच्या मंत्र्याच्या मारा ना. कोणाला मारताय? कर्मचाऱ्याला. ते काय गुन्हा त्याचा? आणि त्याचे व्हिडिओ काढून तुम्ही सोशल मीडियावरती टाकता. आणि आपल्याकडनं तरी आपले आपल्या प्रतिमेला जे असे तडे पाडतायत, किमान त्यांचा तर बंदोबस्त करा महाराष्ट्रातल्या.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनीही ट्विट करत या घटनेचा निषेध केला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना म्हटलं, मी या घटनेची माहिती घेतली आहे. भाजीला वास येत होता, जे चुकीचं आहे, पण मारहाण करणं अजिबात योग्य नाही. लोकप्रतिनिधींना असा संदेश देणं चुकीचं आहे. सभापतींनी याबाबत काय कारवाई करता येईल याचा निर्णय घ्यावा.
खरं म्हणजे मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावह नाही. याच्याने विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा प्रतिमा कुठेतरी कमी होते. तिथनं माहिती अशी आली की काय आमदार निवासातल्या सोयी नीट नव्हत्या, भाजीला वास होता वगैरे, या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. तो एक वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं. आमदार निवासात जर काही अनियमितता असेल, तिथे काही घाण असेल, काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे. पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं, लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं आणि त्याच्या अशा प्रकारचे व्हिडिओ येणं, यातनं.
Fadnavis यांनी गायकवाड यांच्या वागणुकीची निंदा केली, पण त्याने कोणतीही ठोस कारवाई जाहीर केली नाही. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे नेते एकनाथ शिंदे यांनी अद्याप मौन बाळगलं आहे, ज्यामुळे त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. गायकवाड यांनी आज सकाळी प्रसार माध्यमांशी बोलताना माफी मागण्यास नकार दिला असून त्यांनी म्हटलं की मी माफी मागणार नाही, कारण मी काही चुकीचं केलेलं नाही. विरोधी पक्ष यावर काय बोलतात मला फरक पडत नाही, असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केले आहे. काँग्रेस नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदाच्या शर्यतीतील नाना पटोले यांनी सांगितलं, ही घटना महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीवर काळीमा फासणारी आहे. सरकारने तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, नाहीतर हे प्रकरण विधानसभेत जोरदार हाणून पाडू.
बघा, एक सरकारच्या आणि सरकारच्या आमदारांना अशी मस्ती आलेली आहे, त्याचा माज आलेला आहे, त्याचा असर आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि सत्ता ही आम्हाला बेईमानीने मिळाली आहे, लोकांमुळे नाही, हे याच्यातून सिद्ध होते आहे, ज्या वारंवार आम्ही बोलतो आहे. आणि कायदा हातात घ्यायचा अधिकार कोणालाच दिला गेलेला नाही. कायदा सगळ्यांसाठी समान असतो. अगर जेवणामध्ये काही चुकीचं असेल तर त्याच्यावर कारवाई करायचे अधिकार आमदाराला काय सगळ्या सर्वसामान्याला आम्ही महाराष्ट्रात तसा कायदा तयार करून ठेवलेला आहे. त्यामुळे कायदा हातात घेण्याचं काही कारणच नव्हतं. पण ज्या पद्धतीनं हे जे कृत्य झालेलं आहे ते निषेधार्ह.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी या घटनेला दुजोरा देत ट्विटरवर लिहिलं, आमदारांना मारहाणीचा अधिकार नाही, पण खराब जेवण देणाऱ्या कॅन्टीन व्यवस्थापनालाही जबाबदारी घ्यावी लागेल.
माझं म्हणणं आहे, अन्न कसंही कोणी दिलं असेल तर कंप्लेंट बुक आहे ना. प्रॉब्लेम काय झालाय महाराष्ट्रात, पैसे आणि सत्याची एवढी मस्ती झाली आहे ना या लोकांना. मला असं वाटतं की त्या आमदाराच्या विरोधात पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली पाहिजे. हा देश कुणाच्या सत्तेच्या मनमर्जीने चालणार नाही, हा संविधानाने चालतो. आणि जर असे आमदारच मारामाऱ्या करायला लागले तर मग लोकप्रतिनिधींकडून काय अपेक्षा सामान्य माणूस ठेवणार हो? हे अतिशय चुकीचं आहे. आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा आम-, त्यांच्या विचाराच्या आमदारांवर स्ट्रॉंग ऍक्शन घेतली पाहिजे.
संजय गायकवाड यांच्या या हिंसक वागणुकीने फक्त कॅन्टीन कर्मचाऱ्याचंच नाही तर महाराष्ट्राच्या राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेचं तोंड उघड झालं आहे. शिळं जेवण देणारी कॅन्टीन, त्याच्या मागील सरकारची कथित मेहरबानी आणि आता पोलीस तपास, हे सगळं एकत्र घेतलं तर हे प्रकरण फक्त एका व्यक्तीच्या रागापेक्षा मोठं आहे. Devendra Fadnavis यांनी निंदा केली असली तरी कारवाईबाबत अस्पष्टता आहे. पोलिसांची तपासणी आणि एफ डी एची चौकशी काय उघड करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. ही घटना महाराष्ट्राच्या लोकशाहीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. या प्रकरणात न्याय मिळेल की पुन्हा राजकीय खेळ आणि डोंगपट्टीचं दर्शन घडेल, हे उत्तर लवकरच समोर येईल. पण आज तरी महाराष्ट्राची प्रतिमा खचली आहे आणि सामान्य माणसाचा विश्वास डळमळला आहे. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, जी मारहाण झाली ती बरोबर होती की चुकीची? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला.